भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने आज आमच्या सगळ्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा बावनकुळे साहेब असतील, या सगळ्यांची आणि आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचे आमचे खासदार डॉक्टर कराड साहेब असतील, आमचे आमदार माननीय संजय केणेकर असतील, आमदार आमचे अनुराधा चव्हाण असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते असतील, आमचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट असतील, आमचे अध्यक्ष शहराचे किशोर शितोळे, आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. आणि यामध्ये अनेक ठिकाणी आमच्या सिटिंग जागा होत्या त्या आम्हाला मिळालेल्या आहेत, ज्यांना त्यांच्या सिटिंग होत्या त्या त्यांना मिळालेल्या आहेत. आणि या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त लोकांना यामध्ये संधी मिळावी. ज्यांना मिळाली नाही नक्कीच त्यांचा विचार पक्ष करेल, त्यांना कुठली ना कुठली दुसरी संधी दिली जाईल नक्कीच, एवढं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीने मी सगळ्यांना आश्वासन देतो.
पण हे असं गाडीवर येणं, रोखणं कितपत योग्य आहे?
कसं आहे, कार्यकर्त्याची भावना असते, तो व्यक्त करतो. नंतर तुम्ही बघितलं असेल शहराच्या निवडणुकीत पण पहिले एक दोन दिवस विषय चालला, नंतर ते सगळे कार्यकर्ते पक्षाच्या कामाला लागले. तसेच हे कार्यकर्ते पण सगळे पक्षाच्या शिस्तीचे कार्यकर्ते आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये थोडासा आता जोश असतो, थोडासा सगळ्यांनी मेहनत केलेली असते, त्याला वाटते की मला संधी मिळाली पाहिजे, पण मिळाली नाही तरी ते पक्षाचं काम करतील एवढी मला नक्की खात्री आहे.
ते आघाडी स्थापन करणार म्हटले वैजापूरमध्ये.
आता हे बघा, हे मी सांगितलं ना, सगळेजण दोन दिवसात पक्षाच्या शिस्तीच्या कामाला लागतील.
बरं, हा शुभ शुभ शकून समजावा होता मग.
तुम्ही बाळासाहेबांचे
शंभर टक्के आज महाराज महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आज सगळेजण रामगिरी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आता कामाला लागलो.
<laughs> इकडे झालं होतं आणि नाही म्हणजे राणा आणि विजय असं म्हणून शुभ शकून बोलतोय.
नक्की असं काय नाही, विजय हा आमचा नक्कीच महायुतीचा आमचा महायुतीचा विजय जिल्हा परिषदमध्ये होणार आहे आम्हाला खात्री आहे.
हा.
साहेब, तिकडे ठाकरे शिवसेना, काँग्रेस आणि वंचित एकत्र आले.
महाराजांचा एक बाईट घ्यायचा. महाराज, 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 ए, ए, महाराज, महाराज,
एक मिनिट, एक बाकी, एक बाकी, एक एक बाकी.
ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस एकत्रित आले.
काय काय
ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस एकत्रित आले.
ते काय ठाकरे शिवसेना कोणाबरोबर जाईल याचं काय नक्की आहे का? आतापर्यंत अनेक ते आधी रशीद मामूला घेऊन जे पक्ष स्थापन का, ज्या रशीद मामूवर दंगलीचे गुन्हे आहेत, त्याला घेऊन उबाठाने महापालिका लढली, त्यांचं काय त्यांच्याबद्दल बोलायचं, त्यांची इंटिग्रिटी काय राहिली?